मी बापूराव गुंड, राहणार फुरसुंगी, पुणे. मी गेली पस्तीस ते चाळीस वर्षापासून ग्रामपंचायत निवडणुकापासून ते लोकसभेच्या निवडणुकापर्यंत शंभर टक्के मतदानासाठी कार्य करतो. यासाठी मी पुणे ते दिल्ली उलटा चालत दोन वेळा जाऊन आलेलो आहे. बावीस दोन दोन हजार सतरा आणि बावीस दोन दोन हजार बावीसला उलट्या चालत जाऊन दिल्लीमध्ये जाऊन जंतर मंतरवरती उपोषणाला बसलो आणि माननीय राष्ट्रपती महोदय, माननीय पंतप्रधान महोदय, माननीय लोकसभापतीचे अध्यक्ष आणि भारतीय निवडणूक आयोगाचे अध्यक्ष यांना मी निवेदन दिलं की काही लोक मतदान दिवशी सुट्टीचा दिवस आणि पिकनिकला जातात, फिरायला जातात, मतदान करत नाहीत. यासाठी तुम्ही मतदानाची सक्ती करण्यात यावी. यासाठी माझं काम अहोरात्र बारा महिने चाललेलं असतं. माझी तमाम बंधू भगिनींना तळमळीचं आव्हान आहे. आज रोजी विधानसभेच्या पोटनिवडणुकीची निवडणूक कसबा पेठ आणि पिंपरी चिंचवडमध्ये आहे. तमाम बंधू भगिनींना माझं तळमळीचं आव्हान आहे की मतदानाचा हक्क चोख पार पाडा. Vote is voter power, vote is voter voice. आजचा भाग्यविधाता, जागरूक मतदाता, मतदारांनो जागे व्हा, मतदानाचा हक्क बजावा, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा जागा हो. तमाम बंधू भगिनींना माझं तळमळीचं आव्हान आहे की मतदान करताना अभ्यासवरतीनं मतदान करा, परीक्षण निरीक्षण करून मतदान करा, जेणेकरून तुम्हाला परत पश्चातापाची वेळ येणार नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर यांची ख्याती जगभर, यांनी आपल्याला पावर, हक्क, कर्तव्य दिलेलं आहे. तुम्ही आपला मतदानाचा हक्क चोख पार पाडा. आपला हक्क, आपली पावर विसरू नका, विसरू नका, असं तळमळीचं आव्हान आहे. मतदान दिवशी सुट्टी येऊन पिकनिकला जाण्याच्या आधी सगळ्यात पहिलं काम मतदान करा. मतदान दिवशी सगळ्यात पहिलं काम मतदान करा. हे माझा बांधव, माझा संदेश, माझा देशप्रेम, माझी देशसेवा आपणापर्यंत पोचण्यासाठी सहकार्य करत आहेत. हीच खरी मानवता, हीच खरी आपुलकी, हेच खरी देशप्रेम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.